भारत माता की वंदे वंदे वंदे.
मंगळवारी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ नागोठणे येथे समस्त मुस्लिम बांधवांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केले. या आंदोलनात समस्त मुस्लिम बांधवांनी हातात तिरंगा आणि निषेधाचे फलक घेऊन हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा देत पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मुस्लिम बांधवांनी दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी हल्ल्यातील मृत निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.